I was caught in the middle. Never noticed how much I look like you. I was making up riddles. How I always wanted to look like you. But I do, I look like you. Oh, I do, I look like you.
So hello friend, this side Shubham again and आप सबका वापस से स्वागत है मेरे यूट्यूब चैनल पे। तो आज मैं जा रहा हूँ एक लोकेशन पे जो कि बदलापुर में है और बहुत दिनों से प्लान बन रहा था मेरा जाने के लिए, तो मैं वहीं पे जा रहा हूँ। एक्चुअली टाइम शेड्यूल से थोड़ा लेट हूँ मैं, जो मैंने शेड्यूल फिक्स किया था मेरा, पर थोड़ा सा लेट हो गया हूँ मैं। ट्राई करूँगा फटाफट जाने के लिए, अगर मुझे ट्रैफिक नहीं मिला तो। तो अभी जाऊँगा मैं, मेरे एक फ्रेंड को पिक करूँगा थाने से, और थाने से फिर वहाँ से जो है मैं बदलापुर के लिए निकलूँगा। तो पहले मुझे थाने जाना पड़ेगा, उसके बाद फिर हमारा जो है जर्नी चालू होगा। अगर मुझे डायरेक्ट यहाँ से जाना होता तो मैं हाफ रास्ते जो है पहुँच जाता था, लेकिन मुझे सोलह किलोमीटर थाने जाना पड़ेगा, फिर वहाँ से वन आवर थर्टी एट मिनट का रास्ता है बदलापुर। तो देखते हैं कितना जल्दी जल्दी हम लोग चलाते हैं, फास्ट हम लोग जाते हैं और कब रीच होते हैं वहाँ पे। तो दो तीन दिन से थोड़ा मौसम ठीक है, लाइक बारिश नहीं हो रहा ज़्यादा, तो मैं सोच रहा, इसलिए मैंने सोचा कि मैं जाके थोड़ा ट्रैवल करके आता हूँ। ज़्यादा बारिश होता है तो वहाँ पे जाने नहीं देते पुलिस वाले लोग, तो फिर इसलिए मैंने ये टाइम चूज़ किया फटाफट कि जाऊँगा। और यहाँ पे तो एक ही प्रॉब्लम भी कि कौन सी गाड़ी किधर से आएगी आपको समझ में नहीं आता। हाँ, पुलिस वाले को थोड़ा ध्यान देना चाहिए यहाँ पे।
तो we are at Nashik highway, like Nashik to Mumbai highway. तो ये आगे से थाने जाता है वो रास्ते पे। बट मुझे ये कैमरे का दिक्कत क्या लगता है कि बार बार मुझे चेक करना पड़ता है कि ये चालू है कि नहीं। मेमोरी कार्ड एरर आता है बार बार, इसके अंदर मेमोरी कार्ड एरर आता है, पता नहीं क्यों। और मैंने अल्ट्रा जो है वो माइक्रो एस डी कार्ड आता है यू वाला, वो फिट किया तो भी। तो अभी हम लोग यहाँ से फटाफट जाते और अपने दोस्त को पिक करते, फिर उसके बाद से वहाँ से हम लोग जो है वीडियो चालू करेंगे। तो मिलते हैं आपको वो थाने में। सो, आज की हमारी राइड पार्टनर है ये स्नेहल मैडम। सो अभी जो है हम लोग कलवा पहुँचे और कलवा का ये ब्यूटीफुल ब्रिज है, मुझे बहुत अच्छा लगता है। और ये पहला ब्रिज है जो जिसमें गड्ढे नहीं है इतने, नहीं तो बाकी के जितने भी ब्रिज मुझे दिखते हैं उसमें कभी ना कभी गड्ढे दिख ही जाते हैं। हाँ, और आप देख सकते हो कि जो मेरी आज की ट्रैवल पार्टनर जो पीछे बैठी है वो मेरी फियांसे है। तो वो बोल रही है आज का दिन तुम जो है मराठी में vlog करो, because वो कोकनी है। तो मैं जो है अभी थोड़ा सा मराठी में भी बोलूँगा। अभी चलो चालू करते हैं मराठी vlog. थोड्या वेळाने आम्ही जे आहे महापे रोडला रीच होणार आणि तिकडं आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट. राईटमध्ये जाणार की कोपरखैरणे येणार आणि लेफ्टमध्ये आपण जाणार की तर आपल्याला शीलफाटाचा रोड येणार आणि तिकडून आपल्याला जायचं आहे अंबरनाथचा रोड घेऊन बदलापूरला. आता मला माहीत नाही तिकडचा रोड कसा आहे, प्रॉपर आहे की नाही, कारण की लास्ट इयर आम्ही गेलेलो होतो, खूप जास्त गड्डे होते तिकडे आणि आम्हाला खूप त्रास झाला गाडी चालवायला चालवायला तिकडे. मग आता बघू मग बघू आजचा काय सीन आहे, रोड बरोबर आहे की नाही.
तर खूप गरमी होत होता, म्हणून आम्ही काय केलं की आता थांबलो आईस्क्रीम पार्लरमध्ये आणि आमची मॅडम जे आईस्क्रीम ऑर्डर करत आहे. आता फटफट खाऊ आईस्क्रीम आणि निघू परत आपला डेस्टिनेशनवर. आणि हा खूप मस्ती करते, तुम्ही बघू शकता कसं करते बघा.
आता थोडा थोडा पाऊस पडण्याची सुरुवात झाली आहे आणि थोडा थंड वाटतोय इकडे. पण जेव्हा आम्ही निघालो होतो ठाण्यापासून तेव्हा खूप गरमी होत होतं. आता माझं जे हेल्मेटमध्ये कॅमेरा लावला आहे मी, त्याचं बॅटरी संपत आलेलं आहे. मग आपण काय करणार, इकडे सॉकेट आहे त्याच्याने आपण चार्जिंग करू. चला, आपण रेडी आहे आता. मग आता काय, पाऊस सुरू झालेला आहे, आता मस्त वाटेल. तीनशे रुपयाचं तीनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं, आता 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 पण ब्लिंकच होतोय बघ. त्याचा फ्युल सिस्टम खराब झालाय आता वाटतो.
पेट्रोल टाकलंय ना?
हो. मग आता आम्ही दोघं पावसाचा आनंद घेऊन राईड करणार. कधीपासून आम्ही विचार करतो, ये पाऊस आला कधी येणार कधी येणार, पण आता असं वाटतोय की मस्त चालू, पण पहिला हा ट्रॅफिकमध्ये आपण निघू. आता अर्धा तास अजून दाखवतोय आम्हाला रीच व्हायला.
तर मित्रांनो, आता खूप जोरात पाऊस सुरू झाला आहे, म्हणून मी माझा D J I action camera जे काढून ठेवला आणि माझ्या सेकंड कॅमेरामधून रेकॉर्डिंग करतो आहे. आणि खूप आनंद वाटतो, कारण की खूप ऊन होता आणि खूप गरमी होत होता आम्हाला. आता पाऊस आला आहे आणि खूप जोरात पाऊस आहे आणि आम्ही आप आमचा राईड एन्जॉय करत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. आम्ही चालला आपल्या डेस्टिनेशनमध्ये, भेटूया पुढे.
तर आम्ही चाललो आहे आता कोंडेश्वर टेम्पलला आणि आम्हाला रस्ता माहीत नाही म्हणून आम्ही मॅप लावला आहे आणि मला पाठीमागून अ, माझे फिऑन्से मला गाईड करते कुठून कुठे टर्न घ्यायचा आहे. तर आपण आलो आहे खूप सुंदर जागेवर. तर कॅमेरामध्ये तुम्हाला दिसत की दिसत असेल की नाही, पण खूप सुंदर आहे हा जागा. पूर्ण माउंटेन आहे <clears throat> आणि अ, खूप खूप मस्त वाटतं. तर आम्ही डोळ्यांनी बघतो तर तो खूप चांगला वाटतं, पण मला माहीत नाही कॅमेरामध्ये कसं दिसेल, पण उत्तम, अतिशय सुंदर, कितीही भारी वाटतो इकडे येऊन. असा प्लेस आहे मला माहीतच नव्हता आणि हा माझा फिऑन्सेचा प्लॅन होता.
ओ my God मित्रांनो, तुम्ही बघू शकता केवढा भारी रस्ता आहे हा. असा वाटतो की आम्ही स्वर्गात चाललो आहे. खूप खूप चा खूप छान रोड आहे हा. तुम्ही बघू शकता की समोर एवढा मोठा माउंटेन आहे आणि असं वाटतो आम्ही तिकडेच चाललो आहे. Thanks to my fiancee, तीच बोलली आपल्याला बदलापूरला जायचं आहे. आता तुम्हाला हा व्ह्यू चांगला वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आम्ही चाललो मंदिराच्या जवळ, भेटूया तुम्हाला पुढे. तर आता आम्ही मंदिराच्या जवळ रीच झालो आहे. आता आम्ही चाललो आहे एक समाधीला कोंडेश्वरच्या इकडे. आणि हा रस्ता किती छान आहे तुम्ही बघू शकता. हे मध्ये एक ब्रिज आहे, आजूबाजू पाणी आहे आणि खूप चांगला वाटतोय. आणि पुढे जाऊन कोंडेश्वर मंदिर आहे. पहिला आपण इकडे जाऊ समाधीला, नंतर तिकडे जाऊ.
आता आम्ही इकडून निघतोय, जे त्या साईडचं टेम्पल आहे तिकडे जाण्यासाठी. आणि शुभम चाललाय आता पुढे पुढे, मला सोडून, एकटीला एकटीला सोडून चाललाय.
नाही नाही बरोबर. तर मी बघतोय की आज खूप सारे शॉप जे आहे बंद आहे. असं वाटतं की मी वीकडेजला आलो म्हणून, पण आम्ही आता चाललोय मंदिराजवळ. पाच मिनिटात आम्ही रीच होणार, तिकडे बसणार, देवाचा आशीर्वाद घेणार आणि नंतर आम्ही दुसऱ्या स्पॉटला जाणार. तर तुम्ही बघू शकता की आम्ही रीच झालेला आहे आणि समोरच आपलं मंदिर आहे. तर चला देवाचं दर्शन घेऊ. जाऊ मी.
तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता तिकडे चाललोय पुढे. आणि खूप सुंदर मंदिर होतं, खूप हां खूप मस्त वाटलं आतमध्ये जाऊन, एकदम शांत वाटलं.
खूप सुंदर.
हां, तिकडे दोन वॉटरफॉल्स पण होते मंदिराजवळ आणि मस्त असं वाटत होतं की तिथेच बसावं, पण आता काय घरी जावं लागेल म्हणून आम्ही आता निघतोय. So let's go to the next spot.
Another place.
आम्ही आलो होतो इकडे जाताना तर खूप जास्त रश होतोय, आता कोण पण नाही, तुम्ही बघू शकता.
जाता.
सो आता आम्ही दर्शन घेऊन थांबलेलो इकडे. इकडे एक छोटासा माउंटेन आहे आणि तिकडे आम्ही फोटो वगैरे आणि व्हिडिओ वगैरे काढला आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, किती छान व्ह्यू आहे इकडे बघा. असं वाटतो ना स्वर्गात आलो. जिकडे लांब बघणार ना तुम्ही तेवढंच माउंटेनच आहे. आणि इकडे पाऊस पडणार तर किती भारी वाटेल. आम्ही वाटच पाहतो की कधी पाऊस येणार. आणि मंदिर खूप छान ठिकाणी आहे. ते मंदिराच्या आजूबाजू दोन फाउ वॉटरफॉल आहे आणि खूप छान आहे. पण एक इकडे काय बेकार वाटतो माहीत बेकार काय वाटतं माहिती आहे का, एव एवढा चांगला व्ह्यू आहे पण एक कचरा खूप आहे. तुम्ही बघू शकता काय काय आहे इकडे. बिअरचा बॉटल, बिअरचं कॅन वगैरे पिऊन इकडंच फेकून देतात ते लोक. त्यांना थोडा समजायला पाहिजे की नेचर आपल्याला स्वच्छ ठेवायला पाहिजे. मी जिथे जिथे बघतो हॉटेलचं आहे बिअरचा, पण ते इग्नोर करून आम्ही व्ह्यू बघतोय. आता त्यांना बोलायला गेला तर त्यांना राग येणार, म्हणून आम्ही काय बोललो नाही, जाऊ द्या. आम्हाला खूप चांगला वाटलं इकडे, खूप शांत आहे जागा आणि खूप सुंदर आहे. अजून आम्ही थांबणार, पावसाचा वाट बघ पाहतो आम्ही कधी येणार, आणि आम्हाला भिगायचं आहे पावसामध्ये. बघू थोडा टाईम बसतो आम्ही. किती भारी व्ह्यू आहे. कधीतरी या तुम्ही इकडे बदलापूरला कोंडेश्वर, आणि हा व्ह्यू तुम्हाला खूप चांगला वाटेल. बघा कचरा साफ करायचा हा जोरदार हे चालू आहे, साफसफाई गोळा करते कचरे. बघा
हे मूर्ख लोकांना समजलं पाहिजे, इकडे येऊन कचरा नाही करायचा, एवढं चांगल्या ठिकाणी. हा ना, किती कचरा करून है ना, असं वाटतंय इथेच बसावं पूर्ण दिवस.
मग
थोडं छान वाटतंय, मस्त एकदम. फक्त कचरा कमी असताना तर अजून छान वाटतं, म्हणजे कचरा नसताच तर अजून छान वाटलं असतं. ते लोक येतात, या तुम्ही मजा करायला, असं काय नाहीये, पण जरा स्वच्छता ठेवा आजूबाजूला.
खाऊन पिऊन इकडूनच फेकून टाकलं.
हा, इथेच फेकून दिले आहेत प्लेट्स, बॉटल्स प्लॅस्टिकच्या.
मग आपला ट्रिप कसा झाला?
खूप मस्त. आता फक्त लास्ट एक गोष्ट राहिली आहे,
पावसाचा वेट, आता जेवण राहिलं आहे.
नाही जेवण.
मी इकडे पावसाचा वाट पाहतोय कधी येणार.
आता एक चांगलं रेस्टॉरंट शोधूया एक नंबर, आणि मस्त तिकडे जेवूया.
तुला
शुभम तर व्हेज खाणार आहे, मी खाणार आहे नॉन व्हेज.
हा ती ती मालवणी आहे ना म्हणून.
मग तू नाही खाऊ शकत का?
नाही, आमचा श्रावण चालू झाला आहे.
तू बघते ना आता तुझा कसला श्रावण आहे, मला बघायचंच आहे.
पण काही पण बोलू, मंदिराचं लोकेशन खूप सुंदर आहे.
सुंदर आहे, खूप छान आहे.
आता आम्ही आतमध्ये गेलोच नाही कारण की आपल्याला टाईमच नाही. व्ह्यूचा जे लोकेशन आपण बसलेलं आहे इकडे, किती सुंदर दिसतो इकडे.
हम्म. हा, खूप छान दिसतंय, खूप मस्त.
आता अजून किती वॉटरफॉल आहे इकडे?
आहेत अजून दोन आहेत आतमध्ये.
तिकडे पण एक डॅम आहे, पण आम्ही गेलो नाही तिकडे.
तिथे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो.
इकडेच इकडेच बसलो आहे आम्ही कधीपासून आणि खूप फोटोशूट वगैरे केलं.
छान, मस्त मज्जा आली. आजचा दिवस चांगला होता.
आता तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा. आणि आता पाऊस येतोय.
हां, आणि माझा मराठी कसा होता मला सांगा.
हो, कारण आता शुभम ह्याच्या पुढे मराठीतच vlog बनवणार आहे.
नाही नाही, मी हिंदी पण बनवणार आहे आणि मराठी पण बनवणार.
मिक्स बनवणार आहे, मिक्स.
जेव्हा तिच्यासोबत असणार ना मी मी मराठीमध्ये बोलणार आणि जे एकटा असणार मी हिंदीमध्ये बोलणार.
तेव्हा मराठीत बोल. ओके, बरोबर.
बरोबर? So please do like and subscribe to the channel and share.
Bye.